हॅलो, नमस्ते. कसे आहेत? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मौन आणि बोलणं हे दोन्हीतलं आपण कुठलं निवडावं ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. आता कधी कधी काय होते, काही एखादं नको असलेली गोष्ट घडली, कोणी केली, मुलाने असेल, नवऱ्यानं असेल किंवा बायकोनं असेल, बाकीचे कधी कधी मौन धरतात, कधी कधी अगदी आरडाओरड करतात, बोलतात, सुनवतात, सगळं चाललेलं असते. ते ह्या दोन्हीतलं आपण कुठला निवडावं? आता पहिली गोष्ट तुम्हाला मी एक उदाहरण देते म्हणजे कळेल. सपोज एका घरात मुलगा खूप मोबाईल बघतो. हल्ली सगळ्या घरात चाललेलं असते तर अभ्यासाकडे लक्ष न देता सारखं तो मोबाईल बघत असतो. मग काय येते, आईला राग येतो. हां, आणि आईला काय वाटते, मी त्याला वळण लावलं नाही, मी सांगितलं नाही तर कोण सांगणार? बरोबरच आहे ना. आणि शेवटी आईनं लक्ष दिलं नाही ते बाबा, आजी, आजोबा सगळे आईला म्हणणार, तुझं लक्ष नाही, तू सारखं मोबाईल देतीस त्याला, तुझं लक्ष नको का? मग अशा वेळी तिनं मौन धरलं तर चालेल का, का बोलावं लागते? हा विचार आपण करायचा. आता हे बघा, काही आया देतील दोन थोबाडीत, मोबाईल काढून घेतील, मुलगा राग राग करेल, बाहेर निघून जाईल, असं कुठलंही चित्र घडत असेल ते हे आपण ही समस्या आहे, बरोबर. इथे आधी आपण समस्या काय आहे ती बघूया, मग परिहार पण सांगणार आहे मी. आधी समजून घेऊया काय आहे तर. इथे समस्या काय आहे, मोबाईल जास्त बघणे, त्याच्यामुळे अभ्यासाकडे लक्ष लागत नाही, अभ्यास होत नाही. आणि ह्याचा परिहार आपण काय करायला पाहिजे? मोबाईलवर तो मुलगा काय बघतो हे बघायला पाहिजे आणि तिथनं त्याला बाहेर आणणं महत्त्वाचं आहे. त्याला मारलं, हे केलं की होईल का? नाही, तिथनं त्याला बाहेर आणायला पाहिजे. किंवा आपण त्याच्याशी जरा गप्पा मारून, त्याचे मनासारखं जरा वागून ते त्या प्रॉब्लेममधनं त्याला बाहेर आपण आणायला पाहिजे. नाही ते नुसतंच ओव्हर थिंकिंग करायचं, हां तो उद्या खराब झाला ते विपरीत होईल, अमुक मुलानं बघा नुसतं मोबाईल खेळत बसून बसून तो वेडा झाले, असे नेगेटिव्ह विचार करत बसलं की काय होईल? हां, मग आता आपण परिहार शोधायचा. काय करायचं? गप्प बसून चालेल का? गप्प बसला की काय होईल? मुलाला काही देणं नाही घेणं नाही तो, आणि मोबाईल बघत बसेल. तो म्हणाला बरंच झालं आईची कटकट नाहीये म्हणून. आणि बोलून दंगा करून होईल का? नाही, घरातलं सगळं वातावरण कलुषित होऊन जाईल. मग आपण काय करायचं? ते मुलाशी आपण आई वडिलांनी फ्रेंडशिप करायची. मी घरात करते तच मी सांगते, आम्ही निवाबरोबर छान फ्रेंड्स आहोत. हां, नातेपेक्षाही आपण फ्रेंड्स आहोत. ती काय काय गोष्टी डाऊट्स तिचे विचारतीये मला, मी तुम्हाला इथे कॅमेऱ्यासमोर सांगू शकत नाही. कधी आपण ऑफ कॅमेरा भेटलो तर बोलूया. म्हणजे किती मोकळेपणानं विचारतीये, आणि हे मोकळेपणा असणं बरोबर आहे. त्यामुळे नो डाऊट मुलांना मोबाईल न देऊन चालत नाही. हल्ली त्यांचे शाळेतला होमवर्क, प्रोजेक्ट सगळं मोबाईलवर येते, त्यामुळे मोबाईल द्यावा लागतो, त्याला मी नाही म्हणत नाही. आणि अहो आपल्याला मोबाईलचं एवढं आकर्षण आहे, आपण एवढं बघतो, मग ती मुलं काय, ती तर लहान आहेत, त्यांना आकर्षण असणं हे साहजिक आहे. त्यामुळे आपण त्यांच्याशी समजून घ्यायचं. ओके, तू बघतीयस का? काय बघतीस बघूया, मी पण बघते, आपण दोघी मिळून बघूया की आपण ही गोष्ट ऐकूया का, ही गोष्ट किती छान आहे बघ, किंवा अमुक बघूया आपण, हे बघ किती छान आहे, रेड सी बद्दल बघ कसं दिले, अगं कसं रेड सी मध्ये वर बसून पेपर वाचतात, हे करतात, म्हणून ते काय बघतात मुलं ज्या आहे त्याला तुम्ही अर्धा तास द्या, एक तास द्या, हरकत नाही. मुलं काय बघतात ह्याच्याकडे आपलं पूर्ण लक्ष पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि मुलांना त्यातनं बाहेर आणायचं, ते त्यांना आवडीचं काहीतरी दुसरं करून द्यायला पाहिजे ना आपण. चेस आवडते का मुलाला, त्याच्याबरोबर बसून चेस खेळा, मेमरी गेम खेळा. आम्ही निवाबरोबर खेळतो, वर्ड बिल्डिंग गेम खेळतो, कितीतरी गेम्स आहेत. त्याच्याशिवाय पझल्स ते आहे, त्याच्याशिवाय तर मॅकेनोगत असते ना, सगळं जोडून ते स्टेट्स बनवायचं, कंट्रीज, वर्ल्ड, हे सगळं जिगजॉ पझलसारखं तसलं सगळे खेळ आहेत. आम्ही तिच्याबरोबर खेळतो, कधी बाबा बसतो, कधी आई बसते, कधी मी बसते. त्यामुळे असं मुलांना आपण तिथनं बाहेर काढायचं, ते त्यांना काहीतरी दुसरं त्यांच्या हातात द्यायला पाहिजे. आणि मेन एक आपण फॉलो करायला पाहिजे म्हणजे मुलांना अभ्यास कर म्हणायचं, आपण मोबाईल घेऊन आपण बघत बसायचं, हे बरोबर आहे का? नो डाऊट तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला एलाउड आहे, हां, तुम्ही त्यातनं काहीतरी कंटेंट क्रिएट करता, काहीही करता, then it is okay. Otherwise नुसतं आपण काहीतरी बघत बसायचं आणि मुलांना मात्र सांगायचं, ए बघू अभ्यास कर रे म्हणायचं आणि आपण मोबाईल बघत बसणं, हे बरोबर आहे का? हे नाही आहे. शेवटी मुलं काय करतात, मुलं आपल्याला फॉलो करतात, आपल्याला ती फॉलो करतात. त्यामुळे नुसतं मौन इथे राहून चालत नाही. हे आता मोबाईलचे विषयी सांगितलं मी. असंच मुलं आणि मोठी झाली, नोकरीला लागायला लागली, सपोज ते एखादा मुलगा मुलगी बघितला, अशा वेळी पण कधी घरात ठिणग्या उठतात का, म्हणजे आपले जाती धर्म पत्रिका कितीतरी गोष्टी आपण करतो आणि आपले मनासारखं ते वागलं नाही. कधी बायको त्याच्यापेक्षा जरा मोठीसुद्धा हो असेल, क्लासमेट्स वगैरे असताना असू शकतात आणि आईवडिलांना हे होत नाही. अशा वेळी मौन ठेवून चालेल का? नाही. अशा वेळी तुम्ही घरातले सगळे एकत्र बसायचं, योग्य तो निर्णय घ्यायचा. शेवटी संसार करायचा आहे हा त्याला किंवा तिला, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. एकत्र बसायचं, जे काही प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेमचे सोल्युशनकडे बघायचं. प्रॉब्लेम आहे ठीक आहे, त्याच्यावर बोलून उपयोगाचं नाही, त्याचं सोल्युशन काय, तर आपण कसं त्यातनं बाहेर पडायचं किंवा काय करायचं हे सोल्युशनवर आपण डिस्कस करायचं. आपलेच बऱ्याच वेळेला काय होतोय होतंय, आपण प्रॉब्लेमवरच बोलतो, त्याच्यावरच रागवतो, अमुक करतो तमुक करतो. नाही, प्रॉब्लेम बाजूला ठेवा, प्रॉब्लेम घडले ठीक आहे, आहे तो प्रॉब्लेम. आता आपण तिथनं बाहेर कसं पडायचं, त्याचं सोल्युशन काय, हे आपण घरातले सगळे बसून डिस्कस करायला पाहिजे. म्हणजे मौन हे कायम काही चांगलं नाही. हवं तिथे पाच दहा मिनटं आणि मौन आपण राहिलो म्हणजे आपलं मन शांत राहते असं आहे का? नाही. कित्येक वेळा आपण बाहेरनं बघणाऱ्याला मौन आहे, आपण बोलत नाही, पण आपले मनात कितीतरी विचार चालत असतील. असं असलं की हे मौन उपयोगाचं नाही. मौन कधी उपयोगाचं असेल? तुम्ही मेडिटेशन करता, तुम्ही काहीतरी कशावर तरी कॉन्सन्ट्रेशन करून फोकस करून करता, ते तर मौन ओके आहे. पण नुसतंच बोलणं सोडायचं म्हणजे हा मौन चांगलं नाही. आपण नुसतं मौन राहिलो म्हणजे आपलं मन निवांत आहे, मन शांत आहे असं नसते. त्यामुळे मौन महत्त्वाचं का बोलणं महत्त्वाचं आहे, इथे समजून घेऊन बोलणं महत्त्वाचं आहे. Have a good day.